महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर आज रोजी बांधकाम कामगार भालचंद्र गाजरे या कामगाराचे स्कॉलरशिप विवाहाचं क्लेम रद्द करण्यात आला असता संघटनेकडून आज दमानी नगर येथील ऑफिस अधिकाऱ्यास भेटण्यास आले असता अधिकारी उपस्थित नव्हते.
संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर जिल्हा, मी सोलापूर जिल्हा अध्यक्ष बापू सुलेमान करंडे. विषय असा आहे की माझ्या संघ जे उभारलेले आहेत भालचंद्र गाजरे या बांधकाम कामगार आहेत, हे खरोखरचे. यांच्या मुलीचा विवाह होऊन आज दीड वर्ष झालं, यांना कसल्याही प्रकारचा मुलीचा लग्नाचा विवाहाचा लाभ मिळाला नाही. यांना मॅरेज सर्टिफिकेट काढण्यासाठी सहा महिने गेले मुलीचे लगीन झाल्यानंतर. नंतर त्यांनी फॉर्म सबमिट केला रीतसर माढ्याला, माढा सेंटरला, तर तिथं काय कारण नसताना त्रुटी लावून त्यांचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आला. नंतर ह्या संदर्भात आम्ही त्यांचे जिडो जे आहेत अस्मिता घाडगे मॅडम यांना बोललो, तर ते मॅडमनी आम्हाला सांगितलं की परत एकदा तुम्ही फॉर्म रिप्लाय करा आणि टाका. नंतर त्यांनी फॉर्म टाकला, तर यात त्यांचे तीस चाळीस दिवस गेले. परत नंतर ना तीस चाळीस दिवसांनी त्यांना माढ्याला जाऊन त्यांनी सेंटरला व्हेरिफिकेशन करताना त्यांच्या कागदपत्रामध्ये तुमच्या मुलीच्या रेशन कार्डात नाव नाही असं म्हणून ते फॉर्म रिजेक्ट केला व तुमच्या मॅरेज सर्टिफिकेटवर शिक्का नाही. मग मी म्हणतो की मॅरेज सर्टिफिकेटचा शिक्का हा तहसीलदारनी दिलेला आहे, ते अपात्र ठरवण्याचा अधिकार सेंटरच्या अधिकाऱ्यांना आहे का? व त्यांनी रेशन कार्डात नाव नाही म्हणून त्रुटी लावून त्यांचं जे फॉर्म रिजेक्ट केलेला आहे लग्नाचा, जर मॅरेज सर्टिफिकेट काढत असताना रेशन कार्डात नाव कमी केल्याशिवाय मॅरेज सर्टिफिकेट निघत नाही हे सेंटरच्या अधिकाऱ्याला माहिती आहे का नाही हे आम्हाला माहीत नाही. पण हे खरोखरचे बांधकाम कामगार असून ह्यांच्या मुलीला आज दीड वर्ष झाले लग्नाला पैसे मिळत नाहीत. ह्यांनी लग्नाच्या टायमाला लोकांकडून बचत गटमधल्या माध्यमातून पैसे काढून त्याचं व्याजच भरत आहेत, अजून ते पन्नास हजारचं पन्नास जास्त चाललेलं आहे. तर इथले जे काय आयुक्त साहेब आहेत यांना आम्ही आज भेटायला आलतो. आज रोजी भेटायला आल्यानंतर आयुक्त साहेब बी नाही आहेत आणि आम्हाला आरोचे माढ्याचे जे आरो आहेत अस्मिता घाडगे मॅडम यांनी आम्हाला सांगितलं होतं इथं आम्ही एक आठवडाभर आहे, तुम्ही येऊन भेटू शकता. तर आज ही व्यक्ती आरणवरनं आलेली आहे इथं भेटायला, ह्याच्या अगोदर दोन वेळा येऊन गेलेली आहे बांधकाम कामगार ऑफिसला दमानीला. तर ह्यांना अद्याप कुठल्याही प्रकारचा न्याय देण्याची त्यांची तयारी नाही. तर ह्यांना जर न्याय नाही दिला व ह्यांचं काम जर का समजा एक वीस पंचवीस दिवसात ते मॅडमने मनावर घेऊन व इथल्या आयुक्त साहेबांनी घेतलं नाही तर आम्हाला ना इलाज ह्यांच्यासाठी उपोषणाला बसण्याची वेळ येऊ देऊ नये, हीच माझी त्या आयुक्त साहेबांना व माढ्याचे जे आरो आहेत अस्मिता गायकवाड यांना आमची हात जोडून विनंती आहे की जेणेकरून लवकरात लवकर ह्यांना न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला उपोषणाला बसावं लागेल. हे बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.